नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवतोय नेक्स्ट इयरला जेही विद्यार्थी असतील, जे ज्यांचे शेतकरी वडील आहेत किंवा ज्यांची फी भरण्यासाठी खूप जास्त त्रास होतो ज्यांना, ज्यामध्ये हायर एज्युकेशन, इंजिनिअरिंग, डॉक्टर किंवा वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेतलेलं आहे, त्यासाठी प्रत्येक बँक आपल्याला educationloan देते मित्रांनो, शैक्षणिक कर्ज आपल्याला दिलं जातं. बट काय प्रॉब्लेम कुठे येतो की आपण बँकाच्या ज्या चक्रा असतात ते बँकाच्या चक्रा मारण्यासाठी आपण ते काय करतो, इग्नोर करतो किंवा आपण दुर्लक्ष करून आपण काय करतो, आपली फी जी आहे ती कुठेतरी गोळा करून आपण भरून टाकतो मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑनलाईन म्हणजे तुम्हाला बँकाची चक्रा मारायची गरज नाही आहे. तर त्यासाठी ऑनलाईन पोर्टल आहे, पी एम विद्यालक्ष्मी नावाचं पोर्टल आहे, त्यावरती अर्ज कसा करायचा, अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतील, त्याच्यामध्ये क-, काय काय म-, तुम्ही डॉक्युमेंट्स कॉलेजमधून काय घ्यायचे आहेत, घरून काय असणार आहेत, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मित्रांनो, आपल्याला विद्यालक्ष्मी पोर्टलवरती कशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवतोय जे शिक्षण घेतात, ज्यामध्ये एखाद्या डिग्रीसाठी डिप्लोमा असेल, एखादी इंजिनिअरिंग डिग्री करताय किंवा कोणत्याही पदवीच्या अभ्यासक्रमासाठी ॲडमिशन घेतलेलं आहे, अशा व्यक्तीसाठी educationloan पाहिजे मित्रांनो. तर एज्युकेशन लोनसाठी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. बँक बँकेमध्ये जावं लागतं, बँकेमध्ये चकरा माराव्या लागतात. तर हे बँकेतल्या चकरा वाचवण्यासाठी आपल्यासाठी एक स्कीम आहे पी एम विद्यालक्ष्मी म्हणून. तर पी एम विद्यालक्ष्मीमध्ये काय काय गोष्टी भेटणार आहेत, कशा प्रकारे आपल्याला कर्ज भेटेल, कोणत्या विद्यार्थ्यांना मिळू शकतं कर्ज आणि त्यामध्ये कोण पात्र असेल, तर यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. बरोबर, व्यवस्थित पाहून घ्या. पी एम विद्यालक्ष्मी असं नाव आहे, पोर्टलमध्ये आपण टाकतोय आणि याबद्दल तर डिटेल मी एक वर्डमध्ये माहिती लिहून ठेवलेली आहे, ती तुम्हाला आज मी दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला या सर्व गोष्टी कळतील. तर बघा, सगळ्यात सुरुवातीला आपण पाहूया मित्रांनो. आता अगोदर मी डॉक्युमेंट सांगणार सांगितलेले आहेत, कागदपत्र काय लागतात. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला PAN card, Aadhaar card, bank passbook, photo लागणार आहे विद्यार्थी आणि पालक यांचा, फी नमुना लागणार आहे. फी नमुना कुठे भेटेल आपल्याला, ज्या कॉलेजला आपण ॲडमिशन घेतलेलं असेल त्या कॉलेजमधून आपल्याला फी नमुना तिथे मित्रांनो भेटतो. म्हणजे फी स्ट्रक्चर आपण इंग्लिशमधून बोलू शकतो, ज्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला असू द्या, डॉक्टरच्या कॉलेजला असू द्या, कोणत्याही कॉलेजला असू द्या, तर तुम्हाला फी स्ट्रक्चर तुम्हाला तिथे मिळतं मित्रांनो. बरोबर. यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे. आता मी थोडंसं झूम आउट करतोय.
दोन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो, लाभार्थीचा पात्रता काय असेल. यामध्ये बघा, या योजनेमधून उच्च शिक्षणासाठी फायदा होईल. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण बारावी नंतरचं जे बोलतो आपण त्यामध्ये ॲडमिशन असेल तर ॲडमिशन जिथे असेल तिथे तुम्हाला फी भरण्यासाठी या एज्युकेशन लोनचा फायदा होऊ शकतो. सेकंड आहे, वेगवेगळ्या बँकला भेट देण्याची गरज नाही आहे. म्हणजे तुम्हाला एज्युकेशन लोनसाठी चकरा मारायची गरज नाही आहे. इथे तुम्हाला या पोर्टलवरून कळेल की तुम्हाला कोणती बँक लोन देईल आणि कोणती बँक लोन देणार नाही. आणि पालकाचं उत्पन्न हे मित्रांनो साडेचार लाखापेक्षा जास्त नसावे तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो, बरोबर. तर बघा याची वैशिष्ट्ये त्यांनी दिलेली आहेत. यामध्ये बघा एक आहे विशेष कर्ज उत्पादन तारणमुक्त आहे, हमीदार मुक्त शैक्षणिक कर्ज सक्षम करेल. म्हणजे काय, तुम्हाला तारणमुक्त कर्ज भेटणार आहे. जी प्रोसेस आहे अर्ज प्रक्रिया ती साधी, पारदर्शक, विद्यार्थी अनुकूल आणि संपूर्णपणे डिजिटल अर्ज प्रक्रिया असणार आहे मित्रांनो, बरोबर. आता यामध्ये आणखी एक दिले, आठ लाखापर्यंत कौटुंबिक उत्पन्न असलेल्या एक लाख विद्यार्थ्यांना स्थगिती दरम्यान तीन टक्के व्याज सवलत दिली जाईल. म्हणजे जेही व्याज लागणार आहे त्यामध्ये तीन टक्क्याची व्याज सवलत सुद्धा तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. नंतर साडेचार लाखापर्यंत कौटुंबिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी दहा लाख आणि साडेसात लाखापर्यंतच्या कर्जाला भारत सरकार हे पंच्याहत्तर टक्के क्रेडिट हमी प्रदान करेल. आणि ही योजना सर्व अनुसूचित बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँका, सहकारी बँकासाठी लागू आहे. म्हणजे या सर्व बँका तुम्हाला कर्ज देऊ शकतात. आता हे जे तीन टक्के व्याज सवलत आहे ही कोणासाठी असणार आहे मित्रांनो? तुमचं सरकारी सरकारी कॉलेजला ऍडमिशन असायला पाहिजे. त्यानंतर तांत्रिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्राधान्य दिलं जातं. तांत्रिक आणि व्यावसायिक म्हणजे काय? तांत्रिकमध्ये तुम्ही हे बोलू शकता, काय बोलतात त्याला, पॉलिटेक्निक असेल, इंजिनिअरिंग असेल. आणि व्यावसायिकसाठी मित्रांनो एम बी ए च्या प्रोग्रामसाठी हे तुम्हाला तिथे तीन टक्के व्याज सवलत भेटू शकते मित्रांनो. त्यानंतर आहे सरकारी शाळेतून बोर्ड परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. ग्रामीण शाळेतून उच्च माध्यमिक उत्तीर्ण उमेदवाराला प्राधान्य असेल आणि विद्यार्थी विद्यार्थिनींना पुढील प्राधान्य दिले जाईल, बरोबर. आता यामध्ये बघा खाली दिलं, मी वरच सांगितलं होतं डॉक्युमेंट जे विद्यालक्ष्मी पोर्टल आहे त्या पोर्टलवरती कोणते कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो कागदपत्र जे करायचे त्यामध्ये दहावीची मार्कशीट आहे, बारावीची मार्कशीट आहे, अभ्यासक्रमासाठी प्रवेशाचा पुरावा म्हणजे तुम्ही जिथे ॲडमिशन घेतलेला आहे ज्यासाठी तुम्हाला कर्ज पाहिजे, लोन पाहिजे, educationloan, त्याचा एक ॲडमिशनचा पावती किंवा रिसिप्ट वगैरे असेल ते तुम्हाला पाहिजे. त्यानंतर आहे संस्थेने दिलेल्या अभ्यासक्रमासाठी खर्चाचे वेळापत्रक. त्यामध्ये आपण जसं मी वर सांगितलं तुम्हाला फी स्ट्रक्चर, काय फी नमुना, फी स्ट्रक्चर याला बोलतो आपण, बरोबर. त्यानंतर आहे सार्वजनिक प्राधिकरण किंवा कॉलेज प्राधिकरणाने जारी केलेल्या उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदार आणि पालकाचे छायाचित्र म्हणजेच फोटो लागणार आहे मित्रांनो, बरोबर. या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त बघा या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती सांगतो मी. त्यानंतर मित्रांनो अर्ज कसा करायचा आहे पी एम विद्यालक्ष्मी पोर्टलवरती शैक्षणिक कर्जासाठी अर्ज कसा करावा, तर मी जे पोर्टल दाखवतोय मित्रांनो तुम्हाला, या पोर्टलवरती जाऊन तुम्ही ते लॉग इन जेव्हा आहे तर स्टुडंट लॉग इनवरती जेव्हा टच करतो आपण, आता आपलं लॉग इन का नाही आहे कारण की आपण आणखी रजिस्टरच केलेलं नाही आहे त्याला. इथे क्रिएट अन अकाउंट ऑप्शन आहे, या क्रिएट अन अकाउंटवरती आपण क्लिक जेव्हा करतो तेव्हा तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन भरण्यासाठी म्हणजे एक लोन साठी अप्लाय करण्यासाठी कशा प्रकारे करायचे ते इथे ऑप्शन येतात मित्रांनो. Name, mobile number, email I D आणि पासवर्ड या सर्व गोष्टी भरायच्या. त्यानंतर साइन इन केल्यानंतर अप्लाय लोनसाठी करायचे, fill personal details, course detail, document upload, branch आणि फायनल सबमिट या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला बघा फॉर्म पूर्ण केल्यानंतर आवश्यक कागदपत्र अपलोड केल्यानंतर काय सोयीनुसार कर्ज सुविधेचा लाभ घ्यायचा असेल अशी बँक निवडता येते आणि ही वेबसाईट दिलेली आहे W W W dot P M Vidyalakshmi dot co dot in यावरती आपण तिथे क्लिक करू शकतो मित्रांनो आणि साइन अप करू शकतो. साइन अप झाल्यानंतर आपला पासवर्ड जर विसरला तर रिसेट पासवर्डवरती सुद्धा आपण क्लिक करता येतं आपल्याला. बघा log in now, log in जेव्हा करायचे, समजा आता मी लॉग इनवरती जातोय आणि आपल्याला पासवर्ड विसरतोय आपण, बाय चान्स पासवर्ड विसरला तर आपल्याला इथे फॉरगट पासवर्डवरती सुद्धा क्लिक करता येतं मित्रांनो, बरोबर. यानंतर बघा ट्रॅक सुद्धा करू शकतो आपण. आणि शेवटचं जे आहे कशा प्रकारे आपल्याला वितरित केले जाईल, तर विद्यार्थ्याच्या वितरण विनंतीनंतर विनंतीवर आधारित बँकाकडून शैक्षणिक कर्ज वाटप सुरू केले जाईल आणि वितरणाची रक्कम जी आहे ती शैक्षणिक संस्थेच्या खात्यात जमा केली जाईल, बरोबर. सदस्य बँकेने केलेले वितरण पी एम विद्यालक्ष्मी पोर्टलच्या बाहेर आहे, हे लक्षात ठेवायचे. आणि बँकाचा तपशील कोणती बँक देऊ शकते नाही देऊ शकते ते ऑप्शन्स आपल्याला तिथे लॉग इनमध्ये येणार आहेत. तीनच बँकाकडे आपण अर्ज करू शकतो, जास्तीत जास्त तीन बँकाकडे आपण अर्ज करू शकतो मित्रांनो. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे शैक्षणिक कर्जासाठी विद्यार्थी पुन्हा अर्ज कसा करू शकतो, तर यशस्वीरित्या सबमिट केलेल्या अर्जामध्ये बदल करण्यासाठी विद्यार्थ्याने पोर्टलमध्ये अर्ज बंद करण्यासाठी संबंधित बँकाशी संपर्क साधायचा आहे आणि सर्व बँक अर्ज अर्ज बंद झाल्यानंतर नवीन अर्ज फॉर्मच्या टॅबमध्ये जाऊन नवन नवीन कर्ज योजनेसाठी पुन्हा अर्ज करू शकतो मित्रांनो, बरोबर. व्याजदर हा ज्या बँकेचा वेगवेगळा व्याजदर असेल तो व्याजदर असणार आहे. आणि हे जे फाईल्स आहेत ते अपलोड कशा करायचे आहेत आपल्याला पी डी एफ किंवा जे पी ई जीमध्ये दोनशे के बीच्या फाईल आपल्याला अपलोड करायच्या आहेत. आता आणखी एक मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीसाठी, कोणत्याही महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला हा अर्ज करायचा आहे, पण रिस्क नको आहे किंवा काहीतरी चुकेल वगैरे, यासाठी तुम्ही संपर्क साधू शकता. Sonai Enterprises तुम्हाला तिथे तत्पर आहे, तुमच्याकडून सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला ते फॉर्म तिथे भरून दिला जाईल, त्यासाठी पूर्ण मदत केली जाईल. तर मित्रांनो, Sonai Enterprises चा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे आपण बघा, मी यूट्यूबला जाऊन तुम्हाला दाखवतो की डिस्क्रिप्शनमध्ये कुठे नंबर आहे. तर तो नंबर तिथे नंबर घेऊन तुम्ही काय करू शकता मित्रांनो, कॉल करू शकता. बघा इथे आपण सर्च करतोय S O N A I आणि Sonai Enterprises मी ऑलरेडी सर्च केलं होतं त्यामुळे इथे आलेलं आहे. तर यावरती क्लिक करायचे आणि ह्या मोअरमध्ये जाऊन तुम्हाला इथे खाली नंबर दिसेल, कॉन्टॅक्ट नंबर. या कॉन्टॅक्ट नंबरवरती जाऊन तुम्ही बिंदास मेसेज करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे सर्व्हिस मिळेल. व्हिडिओमध्ये जेही कोणते कंटेंट असणार आहे त्या कंटेंटबद्दलची पूर्ण मदत ही तुम्हाला Sonai Enterprises मिळ दिली जाईल, केली जाईल. तर मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळतील. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.